नमस्कार मित्रांनो, आज आपण आपली संपत्ती म्हणजेच आपले ॲसेट का वाढत नाहीत हे सविस्तरमध्ये जाणून घेणार आहोत. पहिला आपण सिक्वेन्स समजून घेऊ की जनरली आपण सर्वजण फॉलो करतो. पहिला आपण काय करतो, पहिला आपण आपल्या आयुष्यामधलं घर घेतो, दुसरं आपण आपली ड्रीम कार परचेस करतो, तिसरं थोडंफार सेव्हिंग आपण बँक बॅलन्स करतो आणि मग म्हणतो की ठीक आहे आता सर्व झालं, मग आपण लाईफस्टाईलकडे वळतो डायरेक्टली. मग लाईफस्टाईलमध्ये आपण हेवी मंथली आपली नकळतपणे शॉपिंग होते किंवा हेवी एक्सपेन्सिव्ह ज्या काही वस्तू आहेत या गोष्टी आपण परचेस करतो. यामुळं आपली नेटवर्थ किंवा संपत्ती जी काही आहे ती वाढत नाही. सो संपत्ती का महत्त्वाची आहे किंवा आपल्याकडे ॲसेट असणं का गरजेचं आहे? आपल्या आयुष्यामध्ये अचानक असे काही बरेच प्रसंग येतात की जिथं आपल्याला मेजर फायनान्शियल लॉस होतो आणि त्या फायनान्शियल लॉसमध्ये कुठलीही आपली हेवी एक्सपेन्सिव्ह जी काही वस्तू असेल किंवा शॉपिंग असेल ती उपयोगी पडत नाही मित्रांनो. तिथे मात्र आपल्याला आपण जे काही संपत्ती किंवा ॲसेट क्रिएट केलेले आहेत तेच आपल्याला उपयोगी पडतात. म्हणजेच काय, आपल्या ॲसेट हे आपल्यासाठी बॅकबोन म्हणून उभे राहतात. सो आता ॲसेटमध्ये किती प्रकारचे ॲसेट येतात हे आपण थोडंसं जाणून घेऊ. मोस्टली ॲसेटमध्ये दोन प्रकार येतात. पहिला येतो लिक्विड ॲसेट. लिक्विड ॲसेटमध्ये काय येतं की जनरली आपण ज्या काही गुंतवणूक करतो त्यामध्ये पहिला येतो म्युच्युअल फंड, दुसरा येतो स्टॉक्स गुंतवणूक, त्याच्यानंतर लाईफ इन्शुरन्स, त्याच्यामध्ये तुम्ही चाइल्ड रिटायरमेंट वगैरे या प्लॅनिंग करतो, युलिप पॉलिसी येते, PPF, NPS, EPF ह्या सर्व गुंतवणूक आपल्या लिक्विड ॲसेटमध्ये होतात. दुसरा पार्ट येतो नॉन लिक्विड ॲसेट. पहिले एक ब्रीफ करतो, नॉन लिक्विड ॲसेट म्हणजे ते कधीच लिक्विड होत नाही असं नाहीये, ते ॲसेट लिक्विड व्हायला थोडा वेळ लागतो. मग त्यामध्ये कुठले ॲसेट येतात? पहिला ॲसेट येतो जे आपण घर घेतल्यानंतर सेकंड एक होम फ्लॅट घेतो, त्याच्यानंतर ओपन आपण लँड परचेस करतो, त्याच्यानंतर आपण एक कमर्शियल ऑफिस घेतो, कमर्शियल शॉप घेतो आणि आपण काही शेत जमीन घेतो, फार्म हाऊस जमीन वगैरे ज्याला आपण म्हणतो. तर ह्या गोष्टी येतात नॉन लिक्विड ॲसेटमध्ये. आणि ह्या सर्व दोन्ही गोष्टीशी मिळून जी काही बेरीज येते त्याला आपण नेटवर्थ म्हणतो. एक थोडंसं शॉर्टमध्ये आपण नेटवर्थ समजून घेऊया की बरेच जण म्हणतात नेटवर्थ, पण नेटवर्थ म्हणजे काय? सो एक्झाम्पल जर बघितलं, समजा एखाद्या व्यक्तीकडे एक 2 कोटीची प्रॉपर्टी आहे आणि त्या व्यक्तीने 50 लाख रुपये mutual fund, NPS, PPF, life insurance अशा माध्यमातून सेव्हिंग केलेली आहे. म्हणजे आता त्या व्यक्तीकडे टोटल किती आहेत? 2 कोटीची प्रॉपर्टी आणि 50 लाख या गुंतवणूक. सो टोटल आहे त्या व्यक्तीकडे 2.5 कोटी रुपये. पण त्या व्यक्तीकडे 1 कोटीचं कर्ज आहे.
सो हे जर आपण डेप्थ मायनस केली टोटल 2.5 कोटीमधून, तर त्या व्यक्तीकडे डेप्थ फ्री हे 1.5 कोटीचे ॲसेट आहेत. म्हणजेच काय, हे 1.5 कोटी त्या व्यक्तीची नेटवर्थ झाली. सो आता हे जे प्लॅनिंग आहे हे आपण सिक्वेन्सनुसार कशा पद्धतीने करायला पाहिजे आणि इझिली कशा पद्धतीने करायला पाहिजे ते आपण बघणार आहोत. सो पहिलं ज्यावेळेस आम्ही फायनान्शियल प्लॅनिंग करतो तर सर्वात महत्त्वाचा पहिला पार्ट पाहिजे आपला मेडिक्लेम, तो प्रॉपर पाहिजे. दुसरा पार्ट तुम्ही टर्म इन्शुरन्सला प्रायोरिटी द्या. तिसरं तुम्ही घर घेण्यासाठी प्रायोरिटी द्या. चौथा पार्ट जो आहे तो तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी प्रायोरिटी द्या. पाचवा महत्त्वाचा पार्ट तो तुमच्या रिटायरमेंटसाठी प्लॅनिंग द्या. सिक्स्थ जी काही प्रायोरिटी आहे ती तुमच्या फॅमिली बॅकअप फंडसाठी तुम्ही प्रायोरिटी द्या. आणि या सर्व गोष्टी झाल्यानंतर इमिडिएटली महत्त्वाची प्रायोरिटी तुम्ही ॲसेट क्रिएटेशन म्हणजेच काय, संपत्ती क्रिएट करण्यासाठी द्या. कारण या सिच्युएशनला आपण जो काही पुढच्या गोष्टी आपण परचेस करतो तिकडे आपण डायव्हर्ट होतो, संपत्तीकडे आपलं लक्ष जात नाही. म्हणून ज्यावेळेस तुमचं फॅमिली बॅकअप फंड क्रिएट होईल त्यावेळेस तुम्ही इमिडिएटली ॲसेट क्रिएटेशनकडे जायला पाहिजे. सो या पद्धतीने जर तुम्ही प्रायोरिटी सेट करून ॲसेट क्रिएशन केले तर इझिली पद्धतीनं तुमच्याकडे तुमची नेटवर्थ चांगल्या पद्धतीने होईल. आणखी एक इथं प्रश्न येतो की ठीक आहे, नॉन लिक्विड ॲसेट तर आता हे सर्वांना माहिती आहे, पण याच्यामध्ये काय बेनिफिट आहेत किंवा नॉन लिक्विड ॲसेटमध्ये 4 ते 5 प्रकार येतात, कुठे गुंतवणूक करायला पाहिजे ते जाणून घेऊया. पहिला आपण सिक्वेन्सने घेऊया की पहिला आपण ज्यावेळेस ओपन लँड घेतो ते ओपन लँड घेतल्यानंतर त्या लँडची फक्त कॉस्ट वाढत जाते, तिथून तुम्हाला मंथली इन्कम मिळतं का? नाही मिळत. म्हणजेच काय, ती नॉन ॲक्टिव्ह ॲसेट आहे. सो इथे पण 2 प्रकार येतात. ॲक्टिव्ह ॲसेट म्हणजे जिथं तुमच्या बेसिक वस्तूची किंमत सुद्धा वाढते आणि महिन्याला एक तुम्हाला इन्कम सुद्धा मिळते, त्याला म्हणतो ॲक्टिव्ह ॲसेट. आणि दुसरा पार्ट येतो नॉन ॲक्टिव्ह, म्हणजेच काय, त्या वस्तूची फक्त किंमत वाढते पण मंथली इन्कम नाहीये. सो इथे जर आपण बघितलं, जो काही आपला प्लॉट आहे त्याची किंमत वाढत जाते पण मंथली इन्कम नाहीये. दुसरा पार्ट येतो सेकंड होम. सेकंड होममध्ये जे आहे आपल्या फ्लॅटची किंमत वाढत जाते आणि मंथली रेंटल इन्कम सुद्धा मिळतं. आता इथे एक्झाम्पल जर बघितलं तर समजा एखाद्या व्यक्तीने 1 कोटीचा फ्लॅट घेतलाय तर ॲव्हरेज त्या व्यक्तीने लोनवर घेतला असेल तर 2 ते 3% हे फ्लॅटचा ROI येतो आणि बेसिक किंमत सुद्धा वाढत जाते. तिसरा ऑप्शन येतो commercial plot, commercial shop. So commercial शॉपमध्ये ज्यावेळेस तुम्ही गुंतवणूक करता, समजा 1 कोटीचं जर कोणी शॉप घेतला असेल तर त्या व्यक्तीला सरासरी 50,000 रुपये पर मंथच्या ॲव्हरेजमध्ये रेंटल इन्कम चालू होतं. म्हणजे त्या व्यक्तीला ॲव्हरेज जर बघितलं तर कमर्शियलमध्ये 4.5% ते 7% रिटर्न मिळतात, ते पण तुमचे लोकेशन कुठं आहे त्यावर ते डिपेंड आहे. चौथा पार्ट येतो कमर्शियल ऑफिस.
ज्यावेळेस आपण ऑफिस घेतो तर त्यावेळेस कमर्शियल ऑफिसमध्ये सुद्धा ॲव्हरेज रिटर्न जर बघितलं तर तिथे आपल्याला एक 5% ते 7% पर्यंत आपल्याला रिटर्न मिळतात. अगेन्स्ट की तिथे दोन्ही गोष्टीची व्हॅल्यू वाढते, म्हणजे तुमच्या ऑफिसची प्राइस पण वाढते आणि तुम्हाला मंथली चांगला इन्कम सोर्स सुद्धा मिळतो. त्याच्यानंतरचा पाचवा पार्ट येतो ते म्हणजे आपण ओपन लँड घेतो, फार्म हाऊस लँड. सो तिथे फक्त आपल्या लँडची किंमत वाढत जाते जागेची, इन्कम सोर्स तिथून काही क्रिएट होत नाही. त्याच्यानंतर ह्या सर्व गोष्टी बेस्ट याच्यामध्ये परचेस करायचं एक ऑप्शन म्हटलं तर आपण बऱ्याच वेळा प्री लॉन्चिंग वापरतो. तर बरेच बिल्डर काय करतात की स्टार्टिंग फेजमध्ये प्री लॉन्चिंग अशा काही स्कीम आणतात. तर त्यामध्ये काय करतात, समजा एक 100 रुपयाची जर वस्तू असेल तर ते 80 ते 85 रुपयाला देतात. ते का देतात, तर त्यामध्ये त्यांना काही प्रोजेक्ट उभारण्यासाठी पैशाची गरज असते, त्यामुळे ते आपल्याला प्री लॉन्चिंगमध्ये देतात. आता जर तुम्ही प्री लॉन्चिंगमध्ये कमर्शियल ऑफिस किंवा कमर्शियल शॉप घेतलं तर त्याचा फायदा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने होतो, कारण तुम्हाला ऑलरेडी ती वस्तू मार्केटपेक्षा 15 ते 20% स्वस्त मिळाली असल्यामुळे तुमचं बेसिक जे काही कॅपिटल अप्रिशिएशन आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने होतं आणि रेंटल इन्कमचा ROI सुद्धा चांगल्या पद्धतीने येतो. सो या पद्धतीने जर तुम्ही ॲसेट घेतेवेळी जर विचार केलात तर तुमच्याकडे खूप चांगली ॲसेट योग्य पद्धतीने क्रिएट करता येईल. आता तुम्ही जर मला विचारलं की या सर्व ॲसेटपैकी कुठे गुंतवणूक करायला पाहिजे, तर मी सांगेल की तुमच्याकडे जर एक घर असेल तर तुम्ही कमर्शियल शॉप किंवा कमर्शियल ऑफिसमध्ये गुंतवणूक करा. याचा फायदा काय होतो, तिथून जे रेंटल इन्कम येतं ते चांगल्या पद्धतीने येतं, तेच रेंटल इन्कम तुम्ही इन्व्हेस्ट करून दुसरी प्रॉपर्टी घेऊ शकता, म्हणजे त्याच रेंटल इन्कमवर तुम्हाला इझिली सेकंड ॲसेट क्रिएट करता येईल. सो आता हे सर्व नेटवर्थ क्रिएट करण्यासाठी कोणत्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत? सर्वात महत्त्वाचं, हे नेटवर्थ क्रिएट करतेवेळी तुमची जी काय तुम्ही गुंतवणूक कराल 50-50% करा, म्हणजे 50% तुमची लिक्विड ॲसेटमध्ये करा, 50% तुमची गुंतवणूक नॉन लिक्विड ॲसेटमध्ये करा. आणि हे जर तुम्हाला इझिली करायचे असेल तर तुम्हाला एक स्टेप फॉलो करायची आहे, ती म्हणजे तुमच्या उत्पन्नाचं बजेटिंग करा. आत्ता काय करतो आपण की आपल्याकडे जे पैसे येतील जर शिल्लक राहिले तरच आपण सेव्हिंगचा विचार करतो, पण तसं नका करू. तुमच्याकडे जर समजा महिन्याला 2 लाख रुपये आले तर त्यातले तुम्ही 20 ते 25 हजार रुपये हे ॲसेट क्रिएशन बजेट म्हणून बाजूला काढा आणि सेव्हिंग करा, तर या गोष्टी इझिली होतील मित्रांनो. आणि या ज्या काही मी स्टेप सांगितल्या, तुम्ही जर या सिक्वेन्सने प्लॅनिंग केलं तर तुम्हाला इझिली तुमची संपत्ती आणि ॲसेट क्रिएट करता येईल. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून पुढचे जे काही महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापासून मिस होणार नाहीत. Thank you.